Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. इगतपुरीत अवैध कॉल सेंटरवर ग्रामीण पोलिसांचा मोठा छापा, 24 लाखांचा मुद्देमाल जप्त. बनावट ओळख धारण करून कर्जवसुलीचा व्यवसाय, इगतपुरीत कॉल सेंटर उद्ध्वस्त. इगतपुरी येथे अवैधरित्या चालविण्यात येणाऱ्या क्रेडिट कार्ड व कर्ज रिकव्हरी करणाऱ्या कॉल सेंटरवर नाशिक ग्रामीण पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या छाप्यात तब्बल रुपये 24,32,000चा कॉम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल फोन आणि सिम कार्ड जप्त करण्यात आले आहेत. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय बाळासाहेब पाटील व अप्पर पोलीस अधीक्षक माननीय आदित्य मिरखेलकर यांच्या सूचनेनुसार इगतपुरी पोलीस निरीक्षक श्रीमती सारिका अहिरराव यांच्या पथकाने 15 सप्टेंबर रोजी मीनाताई ठाकरे संकुलात छापा टाकला. सदर ठिकाणी क्रेडिट कार्ड लोन, गृहकर्ज व इतर कर्जदारांना बनावट बँक ओळख वापरून धमकीचे कॉल करून वसुली केली जात असल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी नरेंद्र शशिकांत भोंडवे, वय 32, इगतपुरी व पारस संजय भिसे, वय 26, घाटकोपर, मुंबई यांना अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या ठिकाणी 40 ते 50 कर्मचारी बेकायदेशीररित्या कर्ज खातेदारांचा वैयक्तिक डाटा संकलित करून काम करत होते. तसेच कॉल सेंटरला स्थानिक प्रशासनाचा वैध परवाना नसल्याचे समोर आले आहे. या कारवाईत सायबर पोलीस स्टेशन, स्थानिक गुन्हा शाखा व इगतपुरी पोलिसांचे संयुक्त पथक सहभागी झाले होते. पुढील तपास पोलीस निरीक्षक नागेश मोहिते हे करीत आहेत.